The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने आज आपल्या आंबेडकर चौकात भैयासाहेब काय आंबेडकर तथा यशवंत आंबेडकर म्हणजे बाबासाहेबांचे पुत्र यांचा एकशे तेरावा जयंतीनिमित्त आपल्या इथं कार्यक्रम झाला. तर त्यानिमित्त जे आयोजक आहेत त्यांच्याशी आपण जरा बोलूया.
माझं नाव नरेंद्र भालेराव. मी या तालुक्याचा झोन शाखेचा, भारतीय बौद्ध महासभेच्या झोन शाखेचा सरचिटणीस आहे आणि आज या ठिकाणी कार्यक्रम करत असताना खऱ्या अर्थानं एक आनंद होतो की भरपूर बरेचशा लोकांना सुर्यपुत्र भैय्यासाहेब तथा यशवंतराव आंबेडकर यांची माहिती लोकांपर्यंत पोहोचली नाही. आत्तापर्यंत हे कार्यक्रम फक्त वस्तीतल्या विहारांमध्ये होत होते, पण ते आज कार्यक्रम आपण आंबेडकर चौकामध्ये संपूर्ण म्हणजे रस्त्यावरती हा कार्यक्रम करत आहे. यासाठी की बऱ्याचशा लोकांपर्यंत या भैय्यासाहेब आंबेडकर जयंतीचा मॅसेज हा प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला होता. खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर भैय्यासाहेबांची जयंती ही बारा डिसेंबरला होत असते, परंतु संस्थेच्या the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या आधिपत्याखाली केंद्राने एक लेटर काढलं आणि त्या केंद्राने आम्हाला सर्वांना आव्हान केलं की ज्या ज्या तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे संस्थेचे वार्ड शाखा असतील, तालुके असतील, त्यांच्या माध्यमातून भैय्यासाहेबांची जयंती झाली पाहिजे. या अनुषंगानं या ठिकाणी आम्ही तालुक्याच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम केलेला आहे आणि लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. गट तट सर्व राजकीय मतभेद विसरून या धार्मिक संस्थेला बळकट देण्याचं काम इथल्या स्थानिक लोकांनी केलं, त्यांचंही खूप खूप आभार मानतो.
सुर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांची एकशे तेरावी जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभा तथा बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया यांच्यामार्फत पुणे महानगर महानगरच्या आदेशानुसार तालुका झोन शाखा व वार्ड शाखा औंध रोड यांच्या वतीने या ठिकाणी उत्सु उत्सुक प्रतिसादानुसार या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडत असताना पूर्ण औंध रोडमधील या ठिकाणी भरपूर लोकसंख्या उपस्थित होती. त्याचप्रमाणे जिल्ह्याची व इतर भागातील या ठिकाणी उपस्थिती भरपूर होती. त्याचप्रमाणे प्रमुख वक्ते भारिपचे ज्येष्ठ नेते वसंत साळवे यांनी उत्कृष्ट चांगल्या प्रकारे सुर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांचे कार्य जे आपल्यापर्यंत माहिती नव्हते ते कार्याची माहिती या ठिकाणी देऊन कार्याची एकदम चांगल्या प्रकारे एक चांगली ऊर्जा देण्याचं काम या ठिकाणी वसंत साळवे दादांनी केलं. जे भैय्यासाहेब आपल्याला माहीत नव्हती ती माहिती दादांनी दिलेली आहे. त्यासाठी ह्या सर्वांनी जे या ठिकाणी उपस्थित होते त्यांचं खरोखर आभार मानणं तेवढंच हे की आज त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी उपस्थिती दाखवली आणि त्याबद्दल मी वार्ड शाखा अध्यक्ष या नात्याने दिलीप शिंदे आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
सर्वांना जय भीम. या ठिकाणी आज आज आपण अखिल औंध रोड पुणे यांच्या वतीने भैयासाहेब आंबेडकर सूर्यपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांची एकशे तेरावी जयंती आपण या ठिकाणी सगळ्यांनी अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये साजरी केलेली आहे. आणि या वातावरणामध्ये आपण जयंती साजरी करीत असताना एकंदरीत समाजाला एकत्र आणण्याचं काम the Buddhist society of इंडियाच्या वतीने समाजाला एकसंध बांधण्याचं काम अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने होत असतं आणि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला. त्याबद्दल Buddhist society of India Pune शहर शाखा आणि आमच्या झोन दोन या शाखेच्या वतीने मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि अशा कार्यक्रमांमध्ये आपण सगळ्यांनी वेळोवेळी सहकार्य करावं, सहभागी व्हावं अशी मी सगळ्यांना या ठिकाणी नम्र असं आवाहन करतो आणि या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या संयोजना संयोजकांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
आदर्शांना वंदन करून आज आपण भारतीय बौद्ध महासभा एकोणचाळीस औ औंध रोड यामार्फत जो आज भैयासाहेबांचा जो कार जयंतीनिमित्त जो कार्यक्रम लावला होता, कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे खूप सुंदर असा कार्यक्रम झाला. आज विचारांची देवाणघेवाण आणि आता समाजाला ॲक्च्युली जे भैयासाहेबांचे जे विचार होते ते मांडण्याचं असं जे हे झालेले नियोजन ते अत्यंत योग्य पद्धतीने झाले. स्थानिक जी कार्यकारिणी आहे त्याला मी माझ्या वंचित बहुजन आघाडी पक्षातर्फे पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय भीम, नमो.
माझं नाव विजय विनायक जगताप, जनहित जागृती मंच संस्थापक अध्यक्ष. आज जो भारी बहुजन महासभाने भैयासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम राबवला होता, त्यासाठी मी सर्व ज्यांनी ज्यांनी आयोजन केलं तर सर्वांचे मी आभार मानून इथं थांबवतो. जय भीम.
सर्वांना जय भीम. आताच माझ्या अगोदर ज्या सर्व वक्त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की भारतीय बौद्ध महासभेने भैय्यासाहेब आंबेडकरांची जयंती ही साजरी करण्याचा जो आदेश दिला आणि त्या आदेशाचं पालन म्हणून आम्ही या ठिकाणी झोन क्रमांक दोनच्या वतीनं तसेच वार्ड शाखेच्या वतीनं या ठिकाणी भैय्यासाहेबांची जयंती ही कधी नव्हे अशी भव्य दिव्य प्रमाणामध्ये या चौकामध्ये केलेली आहे. कारण आत्तापर्यंत विहारांमध्येच ती जयंती होत होती, पण भैय्यासाहेबांचं कार्य लोकांपर्यंत पोचत नव्हतं. ते कार्य पोचवण्यासाठी आता भारतीय बौद्ध महासभेने विडा उचललेला आहे. त्याचंच अनुसरणात त्याचंच पालन म्हणून आम्ही हा जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. या कार्यक्रमात सर्व पक्षाचे नेते, सर्व स समाजातील विविध प सामा संघटनेचे नेते, कार्यकर्ते सर्वांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांचा आम्ही सर्वजण ऋणी आहोत आणि असंच त्यांचं सहकार्य राहावं ही सदिच्छा करतो आणि या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम.
आज भैय्यासाहेब आंबेडकरांची जयंती अखिल औंधरोड या या विभागामध्ये सर्वां स एकदम छान पद्धतीने हे झालेली आहे, साजरी झालेली आहे. बारा तारखेला त्यांचा जन्मदिवस असतो, बारा डिसेंबर. एकोणीस तारखेला आपण अ, जयंती साजरी केली आहे आणि इथे प्र फक्त धार्मिक विषयाला धरून ही जयंती साजरी, प्रत्येक राजकीय व- ह्यांनी आपले गटतट सगळे विसरून सगळे एकत्रित झालेले आहेत आणि अशा प्रकारे जयंती वेळ वेळोवेळी आणि वारंवार सगळीकडे आहे. बा भैय्यासाहेब आंबेडकर हे जास्त जणांना माहिती नाही आहेत, पण असे जयंतीच्या कार्यक्रमामार्फ मार्फत त्या सर्वांना माहिती होतील. आणि आपले प्रमुख वक्त वक्ते वसंतदादा साळवे यांनी एकदम उत्कृष्ट पद्धतीने भैय्यासाहेबांना सर्वांसमोर मांडलेले, सर्वांसमोर सांगितलेलं आहे. आणि भैय्यासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्यांना अ, विनम्र अभिवादन. धन्यवाद. जय भीम.